ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. फर्नांडीस वाडी येथे बुधवारी रात्री वर्चस्वाच्या वादामधनं दोन गटांमध्ये भीषण गोळीबार झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. रोहित डिंगम आणि त्यांची टोळी याविरुद्ध राहुल उज्जैनवाल आणि त्यांची टोळी यांच्यामध्ये हा प्रकार घडला. यामध्ये एकमेकांवरती थेट फायरिंग करण्यात आलंय. त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या गँगवॉरचे पडसाद पुढे जात एका महिला वकिलाच्या घरी देखील उमटलेत. ही महिला वकील राहुल उज्जैनवाल यांच्या काही केसेस हाताळते. त्याचा राग मनामध्ये धरून काही संशयितांनी तिच्या घरावर देखील दगडफेक केली आणि घराच्या काचा फोडल्याचं दिसून आलंय. या घटनेची माहिती मिळताच उपनगर पोलीस ठाण्यामध्ये डायल 112 वरनं कॉल प्राप्त झाला. घटनास्थळी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक सोनवणे आणि डीबी स्टाफ दाखल झाले. पोलिसांनी केलेल्या प्राथमिक तपासात असं स्पष्ट झालं की तू माझ्या भागामध्ये का आलास या वर्चस्वाच्या प्रश्नावरूनच दोनही टोळ्यांमध्ये वाद विकोपाला गेला आणि त्याचं रूपांतर गोळीबारमध्ये झालंय. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली असता गोळीबाराच्या तब्बल 5 रिकाम्या काडतूस या ठिकाणी मिळून आले आहेत. सध्या 3 संशयितांना ताब्यात घेण्यात आलं आहे. त्यांच्याकडनं कसून चौकशी सुरू आहे. या प्रकरणी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती देताना म्हटलंय की घटना गंभीर आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणाऱ्यांवरती कठोर कारवाई करण्यात येईल.
ओके. स्टार्ट.
काल रात्री उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी डायल 112वरती एक कॉल आला की फर्नांडीस वाडी या ठिकाणी दोन गटामध्ये भांडणं सुरू झालेली आहेत आणि परिस्थिती तणावपूर्ण त्या ठिकाणी आहे. त्या अनुषंगाने नाईटचे जे अधिकारी आहेत PSI Sonawane आणि DB staff घटनास्थळी गेले.
थोडं खाली कर.
घटनास्थळी गेले असता त्या ठिकाणी परिस्थिती बघितली आणि आजूबाजूच्या लोकांना विचारपूस केली असता असे कळाले की रोहित डिंगम व त्याची गँग आणि राहुल उज्जैनवाल आणि त्याची गँग यांच्यामध्ये एकमेकांमध्ये क्रॉस फायरिंग त्या ठिकाणी झालं होतं आणि एकमेकांमध्ये वर्चस्वावरून तू माझ्या भागामध्ये का आलास, या ठिकाणी कशासाठी येतोस, या साधारणतः वर्चस्वाच्या ह्याच्यातून कालचं फायरिंग झाल्याचं लक्षात झालेलं आहे.
नेमकं वकिलाच्या घरावर काय करण्याचं कारण?
जे वकील आहे तर ती वकिलाच्या घरावरती काचा आणि दगड फेकल्याचं लक्षात आलेलं आहे. ही वकील ही राहुल उज्जैनवाल याच्या बाबतीमधल्या ज्या काही केसेस आहेत त्याच्यामध्ये ती केसेस घेत असतो.
मॅडम, किती राऊंड फायर झाले आणि किती लोकांना ताब्यात घेतलं, काय आहे का?
सुरुवातीला 5 राऊंड फायर झाल्याचं लक्षात आलेलं आहे. त्याचे रिकामे काडतूस मिळून आलेले आहेत आणि आता सध्या 3 संशयित ताब्यात आहेत, त्यांच्याकडे चौकशी चालू आहे.
किरण आहेर, c 24 तास, नाशिक. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.